सिन्नर तालुक्यानजदीक असलेल्या कोपरगाव तालुक्यासह आजूबाजूच्या तालुक्यातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा कोपरगाव शहर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या दोन आरोपींना शहर पोलिसांनी जेरबंद करून त्यांच्याकडील चोरी केलेल्या आठ लाख तीस हजारांच्या वीस मोटरसायकल हस्तगत केल्या आहे. त्यांच्या या धडाकेबाज कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की गुरुवार दिनांक एकोणावीस मे रोजी किशोर निवृत्ती दिघे, वय एकोणतीस वर्ष, पोस्टमास्टर म्हणून नोकरी करणाऱ्या या व्यक्तीची हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक एम एच पंधरा सी यू एक्क्याण्णव ऐंशी ही त्यांच्या राहत्या घरून चोरीला गेली होती. त्यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात त्याची तक्रार दाखल केली. त्यानुसार मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढल्याने पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलिसांनी तपास सुरू केला. त्यानुसार त्यांच्या गुप्तहेराकडून त्यांना तेथील गोविंद संजय शिंदे, राहणार बेट, तालुका कोपरगाव यांच्याकडे एक चोरीची मोटरसायकल असल्याची बातमी मिळाली. त्यानुसार त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून सदरील गाडीच्या कागदपत्रांची मागणी केल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी सदरील मोटरसायकल ही स्वतःच्या मालकीची नसून त्यास त्याचे मित्र आशिष राममिलन कोहरी, राहणार पुंतामा चौफुली कोपरगाव, मुळगाव मंगोली, पोस्ट जगदीशपूर अमेठी, उत्तर प्रदेश व आणखी एक साथीदार नाना पानसरे, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार कोपरगाव यांच्या साथीने ठिकठिकाणाहून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली गोविंद संजय शिंदे यांनी दिली. त्यावरून त्याचा साथीदार आशिष कोहरी यास ताब्यात घेतले असता त्याने त्यांच्याकडील चोरीच्या मोटरसायकली पोलिसांच्या ताब्यात दिल्या. पोलिसांनी देखील त्यांच्याकडील वीस मोटरसायकली ताब्यात घेतल्या व त्यांच्या तिसऱ्या साथीदाराचा शोध सुरू आहे. सदरची कौतुकास्पद कारवाई पोलीस अधीक्षक मनोज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय सातव यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक Vasudev Desale, police constable R P Pund, J P Tamnar, Sambhaji Shinde, Ram Khartode, Ganesh Kakade आदींनी केली आहे. या कारवाईने सर्वांवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. एस एन न्यूज साठी कोपरगावहून अनिल दीक्षित.
दिनांक एकोणीस तारखेला पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल करण्यात आली होती. बेट येथे राहणारे जे व्यक्ती आहे की किशोर दिघे यांची मोटरसायकल ही चोरीला गेल्याबाबत त्यांनी तक्रार दिली होती. दोन दिवसापूर्वी त्यांची मोटरसायकल गेली होती आणि त्यांनी तक्रार दिली की आम्ही बाहेर होतो आणि आज आलो रोजी आल्यामुळे एकोणीस तारखेला त्यांनी तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर नमूद गुन्हा दाखल करण्यात आला पोलीस स्टेशनला. त्या अनुषंगाने पोलीस तपास यंत्रणा जी आहे ते बीट अंमलदार हेड कॉन्स्टेबल पूर्ण असेल, तमनार आहे, शिंदे, या सर्व लोकांना आम्ही सूचना केल्या की गुन्हा दाखल झाला आहे, मोटरसायकलचं मोठ्या प्रमाणात चोरीचे गुन्हे वाढलेले आहेत पूर्ण राज्यात, शहरात आणि जिल्ह्यात देखील. अशा परिस्थितीमध्ये वरिष्ठांचे जे आदेश स्पष्ट आहेत, माननीय I G P साहेब, माननीय एस पी साहेब, ॲडिशनल एस पी आणि डी वाय एस पी साहेब यांचे स्पष्ट आदेश आहेत की सतत नेहमी मोटरसायकल चोरी संदर्भातलं अभियान आम्ही घेत असतो, नाकाबंदी घेत असतो वरिष्ठांच्या आदेशाने. त्याच पद्धतीने गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही अशीच कारवाई चालू केली होती. त्या कारवाईच्या दरम्यान आम्हाला एक माहिती पडली की बेट येथे राहणारा एक इसम आहे, त्या इसमाकडे ही मोटरसायकल आहे की जी फिर्यादी किशोर दिघे यांची चोरीला गेलेली आहे. त्या संदर्भात आम्ही आमचा जो स्टॉप आहे पूर्ण वगैरे या लोकांना कळवलं आहे की तात्काळ तुम्ही त्याने जी त्याच्याकडे ताब्यात जी गाडी एका ठिकाणी ठेवली आहे ती गाडी आपण घेऊन या. तर माझे पोलीस अंमलदार आणि तपास अंमलदार हे सर्व त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणावरून जो कर्मचारी होता आपला ज्याच्याकडे मोटरसायकल होती तो गोविंद संजय शिंदे, कोपरगाव बेटमध्ये राहणार आहे, याच्या ताब्यातनं जी चोरीला गेली मोटरसायकल आम्ही जप्त केली त्या दिवशी आणि त्याला ताब्यात घेतल्यानंतर सखोल चौकशी विचारपूस केली असता त्याने त्याच्या एक साथीदाराचं नाव सांगितलं. त्या साथीदाराचं नाव आशिष कोरी आहे. त्या आशिष कोरीच्या मदतीने आम्ही मोटरसायकल चोरलेली आहे आणि यापेक्षा अजून देखील काही मोटरसायकल आम्ही नेहमी चोरलेले आहेत अशी माहिती दिल्यानंतर आशिष कोरीचा आम्ही शोध घेतला आणि आशिष कोरीला देखील दुसऱ्या दिवशी अटक केली. आशिष कोरी आणि शिंदे दोघांना विश्वासात घेऊन त्यांनी आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी मोटरसायकल विकलेल्या होत्या, काही ठिकाणी लपवून ठेवल्या आहेत, अशा प्रकारच्या सर्व मोटरसायकली आम्ही आजपर्यंत रिकव्हर केलेल्या आहेत. त्यांच्यातला एक साथीदार अजून देखील निष्पन्न बाकी आहे, त्याचा शोध आम्ही करीत आहोत. वर्तमान स्थितीमध्ये दोघं मोटरसायकल चोरांकडनं जवळपास वीस मोटरसायकल आम्ही ह्या जप्त केलेल्या आहेत. त्यांची किंमत अंदाजित बाजारामध्ये जवळपास दहा लाखाच्या जवळपास आहे. नमूद मोटरसायकलमध्ये ॲक्टिवा प्रकारच्या पाच मोटरसायकल आहेत, पल्सर दोन आहेत, एच एफ डिलक्सच्या सात लाखाच्या जवळपास आहे. नमूद मोटरसायकलमध्ये ॲक्टिवा प्रकारच्या पाच मोटरसायकल आहेत, पल्सर दोन आहेत, एच एफ डिलक्सच्या सात आहेत, शाहीन दोन, स्प्लेंडर एक, पॅशन प्रो एक, युनिकॉर्न दोन अशा प्रकारच्या विभिन्न कंपनीच्या या गाड्या, मोटरसायकल, बाईक ह्या चोरी झालेल्या आहेत, त्या रिकव्हर झालेल्या आहेत. या संदर्भात गाडींचे नंबर यांचा शोध घेतला असता बऱ्याच गाडींचे नंबर हे त्या ठिकाणी नाही आहेत आणि जी आहेत ती चुकीची आहेत. अशा स्थितीमध्ये देखील आम्ही गाडीचे चेचिस नंबर आणि काही नंबरवरनं शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या गाड्या परभणी, खुलताबाद, शिरूर, बेलापूर, श्रीरामपूर, तालुका नांदगाव, औरंगाबाद या परिसरातील निष्पन्न झालेले आहेत. त्यासोबत इतर देखील जी वाहनं आहेत त्यांचे नंबर नसल्यामुळे त्यांचे चेचिस नंबर आम्ही आर टी ओ जे कार्यालय आहे त्यांच्याकडनं प्राप्त करून नंबराचे पुढील तपास करत आहोत. आणि अशा प्रकारचे जे मोटरसायकल आम्ही जप्त केले आहेत त्यांचे चेचिस नंबर आम्ही जनतेसाठी देणार आहोत. जनतेने ते चेचिस नंबर ज्याच्या वकीलचे असतील त्यांनी देखील पोलीस संपर्क करावा. पोलीस स्टेशन कोपरगाव शहर येथे ज्या ज्या लोकांचे चेचिस नंबर वाहनाचे असे असतील अशा वाहन चालकांनी पोलीस स्टेशनला संपर्क करावा, जेणेकरून त्यांचा मुद्देमाल हा त्यांच्याकडे परत करण्यासाठी पोलिसांना सोयीचं होईल. नागरिकांना या माध्यमातून विनंती करणार आहे, आपण आपले वाहन जे ठेवतात ते वाहन ठेवताना एक गोष्ट पण स्पष्ट झालेली आहे, सामान्य माणूस हा स्विच बंद करतो आणि चावी आपल्याकडे ठेवतो, पण जे व्हेकल चोर करणारे लोक आहेत ते चोरी करणारे लोक डायरेक्ट व्हेकल करतात, चावीची त्यांना गरज पडत नाही. त्यासाठी प्रत्येक नागरिकाने शक्यतो आपलं वाहन आपल्या नजरेखाली राहील, सुरक्षित ठिकाणी ठेवावं, जेणेकरून ज्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे असतील अशा ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करावा. आणि अजून दुसरा एक त्यातला मार्ग सांगता येईल, हँडल लॉक जर ते तातडीने तुटतं, त्यासोबत साखळी लॉकची एक पद्धत काही जुने लोक वापरायचे, ती देखील वापरली तरी काही चुकीची होणार नाही. ज्या लोकांना जास्त वेळ बाहेर जावं लागतं, कारण की ह्या बाईकमधल्या ज्या सिस्टीम आहेत हँडल लॉकच्या ह्या इतक्या इफेक्टिव्ह नाही आहेत की ते एक पाय जरी मारला त्यांनी तर तातडीने लॉक तुटतं आणि सिस्टीम ही डायरेक्ट करून टाकतात. ते त्यांचं हेड लाईट असतो, त्याच्या खाली एक सिस्टीम असते, स्विच ओपन केलं का तातडीने ते ओपन होतं आणि डायरेक्ट गाडी होते. सामान्य माणसाला वाटतं मी गाडीला हँडल लॉक केलं होतं, माझ्याकडे चाबी आहे, एवढं असताना गाडी कशी काय चोरीला गेली. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे, वाहन चोर आपल्यापेक्षा हुशार झाले, त्यांच्यासाठी आपल्याला देखील अधिक हुशार व्हावं लागणार आहे. या अनुषंगाने प्रत्येकाने आपली काळजी घ्यायची आहे. वाहन लावताना शक्यतो अशा ठिकाणी वाहन पार्किंग करा की जे under C C T V कव्हरेजमध्ये असेल किंवा त्या ठिकाणी कोणीतरी व्यक्ती असेल आपला बघणारा, अशा ठिकाणी लावा. अननोन किंवा अज्ञात ठिकाणी वाहन लावून प्रयत्न करू नये. आणि शक्यता नवीन वाहन चालक जे असतील, ज्यांचे ज्यांच्या गाड्या नवीन आरोपी आम्ही अटक केलेले आहेत, एक आरोपीचे नाव निष्पन्न झालेलं आहे, त्याचा पूर्ण तपास ॲड्रेस नसल्यामुळे त्याला शोध घेणं आम्हाला आवश्यक आहे, आम्ही शोध घेत आहोत.